मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण दरवेळेस नवनवीन पुस्तकांची माहिती मिळवत असतो. त्या पाठीमागचा सर्वात महत्त्वाचा दृष्टिकोन हा आहे की समाजापर्यंत नवीन दृष्टिकोन पोहोचवणं आणि त्या माध्यमातून समाजामध्ये जागृती करणं. असं म्हणतात की जो समाज वाचनशील असतो, जो समाज वाचन संस्कृती जपत असतो, त्या समाजामध्ये संस्कृतीची प्रगल्भता ही देखील तितकीच मोठी असते. म्हणून आपली जीवनशैली किंवा जीवन संस्कृती प्रगल्भ बनवण्यासाठी वाचन संस्कृती जपणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि त्यातल्या त्यात नवयुवकांचं तर विशेषतः कर्तृत्व आहे. सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि एकंदरीत मध्ययुगीन कालखंड याच्या संदर्भात विविध पद्धतीच्या चर्चा या होत आहे. कधी कधी असं वाटतं की ज्या पद्धतीने राजकीय पुढारी एखाद्या गोष्टीवर आपलं स्टेटमेंट करत असतात, त्यांच्या त्या स्टेटमेंटच्या पाठीमागे त्यांचं अज्ञान हे बऱ्यापैकी दिसून येत असतं. कारण की आज आपण जर एक सर्वे जर केला की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर कोणत्या व्यक्तीनं, किती लोकांनी महाराष्ट्रातील विशेषतः की संपूर्ण जीवनचरित्र वाचलेलं आहे, तर खूप कमी अशी लोकं असतील की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं जीवन कार्य परिपूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की बहुसंख्य महाराष्ट्रीयन समाज किंवा मराठी समाज आजही त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं संपूर्ण कालखंड, संपूर्ण जीवनचरित्र हे माहिती नाही आहे. आणि त्यातल्या त्यात छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये सध्या जो छावा चित्रपट निघाला, त्या चित्रपटाच्या वरून मोठ्या प्रमाणात वाद आणि मतमतांतरे निर्माण झाली. परंतु त्यावर एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तो चित्रपट शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या कादंबरीवर निर्माण झालेला आहे. शिवाजी सावंतांनी ज्यावेळेस कादंबरी लिहिली होती त्यावेळेसचा कालखंड वेगळा होता. त्याला खंड त्या कालखंडामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर उपलब्ध असणारी साहित्य, लिटरेचर हे मुबलक प्रमाणात नव्हतं. परंतु त्या दृष्टिकोनातून आज जवळपास चाळीस पन्नास वर्षानंतर आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर मोठ्या प्रमाणामध्ये नवनवीन साधनं ही उपलब्ध झालेली आहे. आणि शिवाय त्या साधनांच्या आधारावर जर चित्रपट बनवला असता तर अधिक सोयीस्कर झाला असता. परंतु आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचं असं पुस्तक घेऊन आलेलं आहे आणि ते पुस्तक खूप मोठं असं पुस्तक नाही आहे. कारण की मला अनुभव असा आहे की ज्यावेळेस मी चार पाचशे पानांच्या पुस्तकाबाबत सांगत असतो त्यावेळेस समाजामध्ये किंवा मला अनेक प्रकारचे फोन येतात, मेसेज येतात की सर तुम्ही हे चार पाचशे पानांचं पुस्तक वाचणं आमच्याकडे शक्य नाही. तर तुमच्यासाठी एक छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडावर एक संक्षिप्त असं चरित्र, संक्षिप्त त्यांचं कार्यचरित्र घेऊन आलेलं आहे.
मी तुमच्यासमोर हे पुस्तक दाखवतो. डॉक्टर जयसिंगराव पवार सर लिखित छत्रपती संभाजी महाराज साधन चिकित्सा हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये म्हणजे डॉक्टर म्हणजे डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी लिहिलेल्या या छत्रपती संभाजी महाराज एक चिकित्सा या पुस्तकामध्ये जयसिंगराव पवार सरांनी अतिशय दीडशे ते दोनशे दीडशे ते सव्वा पावणे दोनशे पानांमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरच्या महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख या सं या पुस्तकामध्ये केलेला आहे. आता हे पुस्तक माझ्याकडे दोन हजार सतरापासूनचं पुस्तक आहे. त्यावेळेस मी हे पुस्तक विकत घेतलेलं होतं साधारणतः एकशे ऐंशी रुपयामध्ये. आज या पुस्तकाची किंमत एक चाळीस ते पन्नास रुपये वाढली असू शकते. परंतु हे पुस्तक इतकं मो मोठं आहे, इतकं महत्त्वाचं आहे की ते पुस्तक वाचून छत्रपती संभाजी महाराजांबाबत आपल्याला अनेक महत्त्वाच्या गोष्टी या कळू शकतात. आणि इतकंच नाही, जयसिंगराव पवार सरांनी स्वतःची मतं न मांडता इतिहासाच्या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी महाराज काय होते, इतिहास छत्रपती संभाजी महाराजांकडे कसा बघतो या दृष्टिकोनातून अतिशय वस्तुनिष्ठ पद्धतीनं विश्लेषण या पुस्तकात केलेलं आहे. मला असं वाटतं, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज जर आपल्या समाजापर्यंत पोहोचवायचं असतील तर नरहर कुरुंदकर यांनी लिहिलेलं छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तित्व हे एक पुस्तक जे आहे ते पुस्तक प्रत्येक शिवभक्ताने महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक घरामध्ये पोहोचवलं पाहिजे. त्याच पद्धतीनं मी प्रत्येक शंभू भक्ताला किंवा प्रत्येक शिवप्रेमी व्यक्तीला हे आव्हान करतो, ही विनंती करतो की जर आपल्याला खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य हे समाजातील प्रत्येक घराघरात पोहोचवायचं असेल तर त्यांनी, मला विनंती आहे की त्यांनी हे पुस्तक डॉक्टर जयसिंगराव पवार सर लिखित छत्रपती संभाजी महाराज एक चिकित्सा हे पुस्तक महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात पोहोचवलं पाहिजे. पहिलं महत्त्वाचं कारण हे का पोहोचवलं पाहिजे, कारण की या पुस्तकामध्ये जयसिंगराव पवार सरांनी संभाजी महाराजांचं विश्लेषण हे वस्तुनिष्ठ पद्धतीने केलेलं आहे. जयसिंगराव पवार सरांनी या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांवर जे इतिहासाच्या दृष्टिकोनातून काव्यात्मक रचनातून जे आरोप केले गेलेले होते त्याचं खंडन या पुस्तकात इतिहासाच्या आधारावर केलेलं आहे. आणि त्यातून छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा आपल्यासमोर अतिशय सुस्पष्टपणे निर्माण होत असते. त्यामुळं मला विनंती आहे की प्रत्येक शंभूप्रेमीने खरोखर आपल्याला वाटत असेल की छत्रपती संभाजी महाराज हे प्रत्येकाला कळावे तर त्यांनी हे पुस्तक महाराष्ट्रातील घराघरामध्ये आपण पोहोचवलं पाहिजे. या पुस्तकावर मी स्वतंत्र व्हिडिओ देखील बनवलेले आहेत. साधारणतः अर्धा अर्धा तासाचे, एक एक तासाचे व्हिडिओ मी या संपूर्ण पुस्तकावर बनवले आहेत. येत्या काही काळामध्ये ते व्हिडिओ मी आपल्या बुक कट्टा lover या यूट्यूब चॅनलवर टाकेल देखील.
परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या पुस्तकामध्ये जयसिंगराव पवारांनी जे महत्त्वाचं असं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे ते कॉन्ट्रीब्युशन म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची जी इतिहासातून झालेली काव्यात्मक बाबीतून झालेली जी बदनामी जी आहे त्या बदनामीला विखंडन करण्याचं काम किंवा खंडन करण्याचं काम जयसिंगराव पवार सरांनी केलेलं आहे. अर्थात जयसिंगराव पवार सरांचं इतिहासाच्या दृष्टिकोनातून असणारं कार्य हे अतिशय म मोलाचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने देखील या गोष्टीमध्ये पुढाकार घ्यायचा आणि घ्यावा की डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी संपादित केलेली जितकी काही पुस्तकं असतील ती माफक दरामध्ये महाराष्ट्रातील घराघरामध्ये पोहोचली पाहिजे. माझी स्वतंत्र विनंती आहे, मी महाराष्ट्र महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र सिंग देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करेल की आपण पुढाकार घेऊन छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये पोहोचण्यासाठी त्यांनी माफक दरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यावर जयसिंगराव पवार सरांनी जी लिहिलेली महत्त्वाची पुस्तकं आहे ती माफक दरात उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून ती पुस्तकं महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये पोहोचेल. कारण की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये पोहोचून ते समजणं, खऱ्या अर्थाने त्यांचं कार्य काय आहे हे समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अर्थात महाराष्ट्र शासन, अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्र शासन या बाबतीमध्ये जरूर निर्णय घेईल. परंतु या पुस्तकाच्या बाबतीत जर आपण विचार करायचा प्रयत्न जर केला तर या पुस्तकामध्ये जयसिंगराव पवार सरांनी महत्त्वाचे, आता याच्यामध्ये मी हे पुस्तक वाचलेलं आहे, पूर्णपणे वाचलेलं आहे आणि तुम्हाला म्हटलं की याच्यावर जे मी स्वतंत्र व्हिडिओ बनवले आहेत ते व्हिडिओ मी पुढच्या काही कालखंडामध्ये मी आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करेन. जर आपण याच्यामधली अनुक्रमणिका बघितली, पुस्तकातली अनुक्रमणिका बघितली, त्याच्यामध्ये पहिला जो धडा जो आहे तो आहे संभाजी महाराजां महाराजांची शोकांतिका या नावाने या शीर्षकाचा धडा आहे. दुसरा आहे आद्य इतिहासकारांचा संभाजी कसा होता, हा दुसरा धडा आहे. तिसरा धडा मराठी बखरीतील संभाजी दर्शन कसे होते, हा तिसरा धडा. चौथा धडा संभाजी राजांविषयी नवी जाणीव, हा चौथा धडा. पाचवा जो आहे संभाजीराजे एक सुसंस्कृत व पराक्रमी युवराज. त्यानंतरचा सहावा धडा जो आहे संभाजीराजे रायगडावरील गृहकलह आणि त्यांच्यातील दुवर्तनाचे आरोप, हा सहावा धडा. सातवा जो आहे युवराज संभाजीराजे दिलेर खानाच्या गोट्यात. आठवा जो आहे युवराज संभाजीराजे पुन्हा स्वराज्यात. नंतर नववा जो आहे संभाजी महाराज छत्रपती बनतात. त्यानंतरचा धडा जो आहे छत्रपती संभाजी महाराजांसमोर औरंगजेब किम कर्तव्य मूढ.
त्यानंतरचा दहावा धडा छत्रपती संभाजी महाराज सिद्धी व पोर्तुगीज, त्यानंतरचा छत्रपती संभाजी महाराज शहाजादा अकबर, त्यानंतरचा छत्रपती संभाजी महाराज कवी कलश, त्यानंतरचा छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा कारभार, त्यानंतरचा छत्रपती संभाजी महाराजांची युद्धक्षेत्रातील कामगिरी, त्यानंतरचा छत्रपती संभाजी महाराजांची कैद आणि त्यानंतरचा छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचे इतिहासातील स्थान. असे जवळपास पंधरा ते सोळा धड्यांमध्ये जयसिंगराव पवार सरांनी संभाजी महाराजांबाबत महत्त्वाच्या बाबींचा, ज्या वादातीत घटना ज्या आहे त्या बाबींचा इतिहासाच्या दृष्टिकोनातून नजर टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आणि विशेषतः या पुस्तकाची विशेषतः विशेष गोष्ट अशी आहे की याच्या सर्वात शेवटी एक संदर्भ सूची दिली आहे. जवळपास अठ्ठावीस अठ्ठावीस म्हणजे आपण त्याला म्हणतो की संद अठ्ठावीस पुस्तकांची संदर्भ सूची दिली आहे. आणि हे संदर्भ जर आपण बघितले, हे संदर्भ अतिशय महत्त्वाचे आहे. या संदर्भांचा आधार घेऊन सत्र डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि मला महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की हे पुस्तक आपण जर वाचलं तर आपल्याला खऱ्या अर्थानं संभाजी महाराज काय होते, त्यांच्या संदर्भात जे वाद निर्माण केले जातात त्या वादाचं नेमकी इतिहासातील स्थान काय आहे हे समजून येईल. आणि या पुस्तकाच्या सर्वात सर्वात शेवटी एक महत्त्वाच्या काही ओळी दिल्या आहेत, आपण त्या ओळी वाचूया. त्या ओळी असं म्हणतात, त्या ओळींच्या बाबत असं म्हणतात, छत्रपती संभाजी महाराज मराठ्यांच्या इतिहासातील एक वादग्रस्त व्यक्तिमत्व. या संभाजी राजांवर अन्याय कोणी केला? साहित्यिकांनी, इतिहासकारांनी की बखरकारांनी? रायगडावरील गृहकलह का सुरू झाला? संभाजीराजे दिलेरखानास का मिळाले? वसंत कानेटकरांचे विश्लेषण किती खरे होते? गोदावरीचा प्रसंग किती खरा होता? संभाजी चरित्रा चरित्रातील राणी सोयराबाईची भूमिका कोणती? संभाजीराजांनी प्रधानांना शिक्षा का केली? संभाजीराजांनी हिंदवी स्वराज्य बुडवले की त्याचे प्राणपणाने रक्षण केले? संभाजीराजे मृत्यूला सामोरे कसे गेले? या अशा अनेक प्रश्नांची चिकित्सा महाराष्ट्रातील ज्येष्ठ इतिहास संशोधक जयसिंगराव पवार सरांनी या प्रस्तुत पुस्तकात केलेली आहे. आता या पुस्तकाविषयी अधिक काही सांगणं महत्त्व मला असं वाटत नाही काही काही राहिलेलं आहे, परंतु माझी विनंती आहे की आपण जरूर हे पुस्तक विकत घ्या, हे पुस्तक वाचण्याचा प्रयत्न करा. आणि पुन्हा एकदा मी विनंती करतो महाराष्ट्र शासनाला, नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांना, की ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, की आपण या गोष्टीमध्ये पुढाकार घ्यावा. हे पुस्तक जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जनतेपर्यंत कसं पोच पोचेल आणि जनतेमध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबाबत अधिक जागृती कशी निर्माण होईल याबाबत मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. आणि मी पुन्हा विनंती करतो की आपण हे पुस्तक जरूर वाचा, जरूर वाचा. आणि या पुस्तकावर जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत ते व्हिडिओ मी बुक कट्टा लवरच्या यूट्यूब चॅनलवर टाकेलच लवकर. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा.